गाईज, मी काजल, हा शंभू. सगळ्यांचं journey with vedankurमध्ये खूप खूप स्वागत आहे. गुड मॉर्निंग गाईज. आज चला मला पूजा करायची आहे. आईला जरा बरं वाटत नाही आहे आणि त्यांना हे बघा, जास्वंदाचे आज मस्त चार फुलं आलेले आहेत. जास्वंदाचे सुंदर असे चार फुलं आलेत आणि गोकर्णाचं आज एकच फुलं आलं आहे. मात्र आपल्या चांदणीला फुलंच फुलं असतात, ते मी थोडेफार तोडून घेतलेले आहे. आता मी जास्त तोडले नाही, दहा बारा. मात्र हे बघा, इतकं चांदणी असतं की आपण या साईडला जिन्यावर उभं राहून जेवढं तोडायचं तोडू शकतो. बाहेरचे येणारे तिकडच्या साईडने तोडून घेतात आणि मस्त वायला होऊन जातं. इतके फुलं येतात की काय म्हणणार कोणाला की नका घेऊ. सो चला पूजा करायची आहे. ज्याप्रमाणे आपण सगळे दागिने घातले, नटलं थटलं की सुंदर दिसतो ना, तसं देवांना फुलं वगैरे असले की देवही छान दिसतात. आणि आमच्याकडे चांदणीचं आहेच, त्यामुळे काही काळजीच नाही आहे. मात्र आता जास्वंदाला देखील सुंदर फुलं यायला लागले आहेत, त्यामुळे देव ना असे छान दिसतात. फुलं वगैरे असले की सुंदर दिसतात देव. चला पूजा करून झाली आहे, आरतीही झाली आहे, नैवेद्य दाखवला गेला आहे आणि आता जाते खाली. चला हे लोक चालले गावाला, लग्नाला जायचं आहे ना नांदेडला.
चलो.
चला या मजा करून.
तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येऊ हा.
बरं सो गाईज चला, आम्हाला काय फिरायला हवं. शंभू तयार आहे झोपेतनं, आत्ताच उठला आहे. मात्र त्याला बाहेर जायचं असलं की तयार असतं, होय ना शंभू? हे बाई वेडा बाई, हसते कशी येडी. सो चला, बॅग दोन जण आहेत मात्र चार बॅग आहेत त्यांच्या. आणि चला त्यांना जातोय आम्ही स्टेशनला सोडायला. चलायचं की शंभू, तू जातो का? जा मग, बाय बाय करून दे. हा शंभू, तू बूट चाललाय का?
आप आत्यासोबत चलत नाही?
जातो जातो नाही,
आत्यासोबत चालतो बोर? माझ्यासोबत घरी जा. आम्ही बोर जाणार आहे, तू जा मग घरी. चालतो का?
खाली नाही उतरायचं. ए शंभू,
खाली नाही, खाली नाही, खाली नाही.
खाली नाही, सँडल नाही घातली.
शूज सँडल काही घातलेलं नाही?
सँडल आहे गाडीत ना?
नाही आहे.
काढले?
हो काढले.
ए बाबू,
शूज सँडल काहीही घातलेलं नाही. चला बॅग तयार झालाय, बाय बाय करून दे.
बाय करून दे मग. नाही यांना नाही, मला बाय कर, मला बाय कर.
तू जातोय का मग?
Bye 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 कर तू.
Bye bye. मस्तपैकी म्हणतो बाय बाय.
सो आम्ही आलेलो आहोत परत वरती. काय काम असतं? काहीही काम नसतं. कशासाठी आलोय वर? बसू बसू दसो. आणि वरच्या घरात आलं म्हणजे काय करायचं असतं? ॲपअप ॲपअप लावायचा असतो. आणि ॲपअपवर कोणतं गाणं ऐकायचं असतं? हत्ती. आणि आज बाहेरचं वातावरण तुम्हाला सांगेल इतकं घाण झालंय, इतकं घाण. हे पहा बाहेरचं वातावरण आहे ना, ढगाळ झालंय आणि इतकं घाण आहे. हे पाय पहा, हां, चिचूला मिशा बघ एवढ्या मोठ्या मोठ्या दिसतात ते. असं वाटेल की कुठेतरी पाऊस पडतोय की काय, इतकं खराब वातावरण. आणि या पावसा वातावरणामुळे गरम होऊन राहिलं आहे, घाम येऊन राहिला आहे. आज तर सकाळचं ऊनच नाही. हा बघ लगेच घाम आला शंभूला. कसा आला का? आणि शंभू आबूला कसं बोलवता रे? कसं? You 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 you. आणि मला कसं बोलवता? Low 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 low. <laughs> आणि इकडे बघ. आणि माऊ काय पिते? शंभू काय पितो? चहा कोण पितं अजून? हां. आणि माऊ का पो सॉरी हम्मा काय खाते? आणि आबू काय खातो? अरे आबू काय खातो? मग सगळे दोन जण पोई खाता, एक जण दुधू पिते. ठीक आहे, ठीक आहे का? हां, चिच्चे चिच्चे चिच्चे. चला मग आता घरात. आणि आता आम्ही चाललेलो आहोत मोठ्या काकांकडे, बाबा काकांकडे, कारण मला होत आहे बोर. जायचं ना? चला मग. शंभू तयार आहे, मी तयार आहे. आणि थोडेफार आम्ही द्राक्ष नेतोय, कारण आत्यांकडनं खूप द्राक्ष आलेले आहेत. हे पाहून घ्या, द्राक्ष तयार आहे. कारण इतके द्राक्ष आले, इतके किती खाणार ना आपण. चार किलो द्राक्ष येते. खाऊ. हां, अरे ती जड आहे रे, बॅट नाही आहे ती काही.
नाही ना, ते मोकळी
हे पाय पाय पाय,
मग आपल्या दोन बॅट त्या पिवळ्या एक आमच्या
गोदडा
आणावी लागेल एखादी
घे घे.
दोन आहे आमच्याकडे छोट्या.
बॅट पण आहे, बॅट बॉलची, बॅट बॉलची बॅटही आहे.
हो ना, ती बॅट बॉलची बॅटही आहे ना, या दोन आहे ना, त्या बॅडमिंटनचे दोन आहे ना.
<coughs> काही खेळत नाही तो.
नाही, एक आणून दे यांच्या घरी. आई खेळतो आहे मी.
मार बॉल, मार बॉल. या बॅटने बॉल मार ना. जा पळ, बॉल मारून दाखव कसा बॉल मारायचा. मार, अरे
इकडे.
मार लवकर.
याला मारू का याला मारू?
आणा ना ना,
अरे बाप रे बाप रे बाप रे
हा, त्यांच्या मागे त्याच्या पायावर पडला ना.
देऊ नका.
बाप रे, हे बघ.
नुसतं बॉल बॉल खेळा,
ऐ दाखवू नका त्याला.
कपडे नको ओढू. फोन चालू झालाय, लँडलाईनवर फोन आलाय. कोणाचा फोन आलाय? आजीचा आलाय. तू बोल ना मग, तू बोलून घे एकदा.
तो चिन्मय आला की घेऊन फिरतो त्याला.
हे मोबाईल घेतो.
असं झालं तसं झालं फोनवर.
<laughs> हे पाय चालू झालं फोनवर गप्पा. कोणाला लावला रे? आजीला का?
लागेल लागेल.
आता लावला का? अबो आता लावला का?
आता नाही, फोन आजीचाच येतो फक्त, कोणाचा येत नाही.
ना. अय हॅलो, अरे उलटा धरला ना. आता नाही, आता नाही बेटा, हे घ्या.
असा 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 आता नंबर दाबतोय.
हा दाबा,
तुम्ही बोला, तुम्ही बोला तोपर्यंत. हा सिक्स सिक्स थ्री म्हण ना.
बघ. हॅलो हॅलो.
आपण आमरण उपोषण काम करण्यासाठी, त्यामुळं आपण आज असा समाजाच्या वतीनं निर्णय घेतो की आमरण उपोषण आपण अंतरवालीतलं आज सतराव्या दिवशी स्थगित करून याचं रूपांतर
तो गाईज आम्ही आत्ता बाबांकडे जाऊन आलो, जेवणं झालेली आहे आणि बाहेर पाहिलं का वातावरण इतकं बेकार झालं आहे, असं वाटेल की पाऊस धोधो येतो की काय. विजा चमकताय, गडगडताय वेगळं. हां हां अशा बरं. सो आतापर्यंत होतं म्हणजे वातावरण बघून घ्या, पाऊस यायला सुरुवात झालेली आहे. मात्र आमचे कांदे जे आम्ही इथेच ठेवले होते, वर काही नेले गेलेच नाही. शेवटी त्याला आता घरात नेतो आम्ही. वातावरण पावसाचं आहे का, काय करणार यार पाऊस आला. बरं.
करून याचं रूपांतर आपण साखळी उपोषणात करत आहोत.
सो गाईज आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता.
इथल्या माता माऊलींच्या अंतरवालीच्या हातानं पाणी घेऊन आपण हे आमरण उपोषण माझं सतराव्या दिवसाचं आपण स्थगित करतोय.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
सतराव्या दिवशी असं बोलतो काही माणूस.
Thank you so much for watching.
विधिमंडळाच्या परिसरात मुख्यमंत्री.